जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि भन्नाट रेसिपीसोबत आली आहे. तर बाहेर मस्त पाऊस पडतो आणि त्यातल्या त्यात घरी मकासुद्धा आणली होती मी. तर पाऊस आणि मका हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे माझ्यासाठी तरी. कुठे बाहेर फिरायला गेलं ना, लोणावळा वगैरे साईड, ते बॉईल मका असतं ना, ते खायला मला खूप जास्त आवडतं. त्या दिवशी एका ठिकाणी विचारलं तर 80 रुपयाला, ते पण एवढूशा ग्लासामध्ये. तर म्हटलं चला आपण काहीतरी मक्यापासून अशीच घरी रेसिपी बनवूया जी बनवायला सोपी आणि खायला अगदी म्हणजे भन्नाट असेल. तर आज मी तुमच्यासोबत ना अशी एक मक्याची रेसिपी शेअर करणार आहे जी तुम्ही याआधी कुठेच पाहिली नसेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, ही रेसिपी करण्यासाठी मी इथे एक मक्याचं कणीस घेतलं आहे. मस्त हिरवागार आहे. पाऊस आला की मक्याची कणसंही येतातच मार्केटमध्ये. तर हे मक्याचं कणीस जे आहे ना, त्याचं असं सालं काढून घ्यायचेत वरची आपल्याला. आणि कोवळं कणीस आहे एकदम. पाऊस आला की मार्केटमध्ये बरीचशी कणसं, मक्याची कणसं यायला सुरुवात होते. तर त्याशी मी मार्केटमधून घेऊन आलेली, म्हटलं चला ह्याच्यासोबत काहीतरी हटके रेसिपी करूया. तर हे मक्याचं कणीस आहे ना, हे बघा मधून असं कट करायचं आहे आपल्याला. बापरे, होत नाही आहे चाकूने, वेट आपण हातानेच तोडूया. हे बघा, हाताने असं तोडायचं आणि आता मधून त्याचे असे ना एका मक्याचे असे 4 तुकडे करायचे आहेत आपल्याला. बघूया चाकूने होत आहे की नाही. हो, झाले. <laughs> तर अजून ह्याला पण अजून मधून एकदा आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर हे बघा असे तुकडे करायचे आहेत आणि कुकरमधून ह्याचे ना 2 शिट्ट्या काढून घ्यायचे आहेत. जर अख्खं कणीस आपण टाकलं असतं ना तर 3-4 शिट्ट्या काढाव्या लागल्या असत्या, पण कणीस कोवळं आहे आपलं आणि त्यातल्या त्यात आपण तुकडे करून टाकतोय ना, त्यामुळे जास्त काही शिजवायची गरज नाही आहे. तर आपण कुकरला पाणी टाकून मीठ टाकून ह्याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायचे आहेत. हे पण कट करून घेऊया आपण. तर हे बघा सगळे मका आपण असे कट करून घेतलेत, म्हणजे 8 तुकडे झालेत एका मक्याचे. तर आता हे कुकरमध्ये टाकायचं आहे आपल्याला. एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग पाणी ॲड करून, थांबा आपण एका पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेऊया. हे धुवायची तर तशी काही गरज नाही, पण मी धुवून घेते. हे बघा एका पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलं. आता त्याच्यामध्ये तांब्याभर मी पाणी ॲड करणार आहे आणि अगदी थोडंसं मीठ, जेवढं आपल्या मक्याला चव येण्यापुरतं गरजेचं आहे तेवढं मी इथे अर्धा चमचाभर मीठ ॲड करते. व्यवस्थित मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण लावून फक्त 2 शिट्ट्या काढायच्यात आपल्याला. जास्त ओव्हरकुक करू नका, नाही तर मग पुढची रेसिपी खराब होईल. तर चला आता 2 शिट्ट्या काढून घेऊया पटकन.
तर हे बघा मंडळी, आपल्याला मका प्रॉपरली कुक झाले, 2 शिट्ट्या घेतलेत मी, जास्त ओव्हरकुक पण करायचं नाही आहे. तर आता एक पॅन गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये मी इथे 1 चमचा मोठा भरून अमूल बटर टाकते. आपली जी 15वाली क्यूब येते ना ती अख्खी टाकली तरी देखील चालेल. जितकं बटर जास्त ना तितकं छान लागतं हे. अजून थोडंसं ॲड करूया आपण, हे बघा. आणि बटर चांगलं मेल्ट झालं की त्याच्यामध्ये आपण जी मका बॉईल करून घेतली आहे ना ती ॲड करायची आणि व्यवस्थित ह्या बटरमध्ये ना परतून घ्यायची आपल्याला ती, जेणेकरून बटरमध्ये ना छान अशी घोळली गेली ना आपली मका की टेस्ट पण छान लागते. तर आपण ना आता बारीक गॅसच ठेवायचा आहे, हाय फ्लेम करायची नाही. आणि हे मका असे उलट्या साईडने बटरमध्ये चांगले 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे. सो गाईज, आपली मका एक बाजूला बटरमध्ये चांगली परतली जाते, तोपर्यंत आपण ना त्याच्यावर स्प्रिंकल करण्यासाठी एक मसाला रेडी करूया. तिथे मी आमचा घरगुती मसाला घेतला आहे आणि त्याच्याऐवजी तुम्ही मिरची पावडर यूज करू शकता. अगदी थोडंसं मीठ, कारण मका बॉईल करताना सुद्धा मी मिठाचा वापर केला आहे. आणि थोडासा चाट मसाला, चाट मसाल्याऐवजी आमचूर पावडर किंवा लिंबाचा वापर देखील करू शकता, पण चाट मसाल्याने एक वेगळीच टेस्ट येते. हा मसाला व्यवस्थित मिक्स करायचा आहे. तर मंडळी, आपण जी मका बॉईल करून बटरमध्ये टॉस करून घेतलेली ना ती आता एका बाउलमध्ये ॲड करायची आहे. मी चमच्याच्या साहाय्याने टाकते, जरा गरम आहे त्यामुळे. हे बघा, व्यवस्थित बटरमध्ये टॉस झाले, बघू शकता इथे लालसर कलर देखील आलेला आहे त्याला आणि ओव्हरकुक पण झाली नाही आपली मका, त्यामुळे मस्तच दिसतीये. तर हे बघा, सगळे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. जर तुमच्याकडे जास्त माणसं असतील तर 3-4 मका बॉईल करून तुम्ही असं करू शकता. तर आता आपण जो मसाला बनवलेला ना हा वाला, तो ह्याच्यावर स्प्रिंकल करायचा आहे अगदी थोडासा, जसं तुम्हाला तिखट कमी जास्त हवं आहे ना त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. हे बघा, मस्त मसाला टाकायचा आहे आणि एकदा फक्त असं ना ह्याला ना मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, मस्तच दिसतंय एकदम. थोडा अजून टाकते मी आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, जेणेकरून दिसायला छान दिसतं आणि कोथिंबीरीचा फ्लेवर देखील मस्त येतो ह्याला. हे बघा. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात रेडी होणारी आपली कॉर्नची स्नॅक रेसिपी रेडी आहे, जी की अगदीच वेगळी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कमी वेळात होते, कमी साहित्यात आणि त्याचसोबत खायला सुद्धा भन्नाट लागते. जर तुम्हाला लिंबू आवडत असेल तर ह्याच्यावर लिंबू पिळून तुम्ही खाऊ शकता. आणि इथे मी सॉसेससाठी एक केचप घेतलंय आणि इथे मेयोनीज आणि केचप मिक्स केलं आहे, ह्याच्यासोबत सुद्धा हे छान लागतं किंवा नुसतं खाल्लं तरी देखील मस्तच लागतं. आणि बघा ना, दिसायला किती अप्रतिम दिसतंय राव. तर नक्की घरी बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.